वेगवेगळ्या खेळामधून यशस्वी झालेली मंडळी एकतर आपल्या कुटुंबाचं नाव कमवते, आरोग्य चांगलं असतं, कधीकधी राज्य आणि देशाचं सुद्धा नाव कमवते. मग ही संधी शाळातून आणि महाविद्यालयातून मिळाली तर कशी होईल, यावर आपल्या काही दर्शक श्रोत्यांनी चर्चा केली होती. अर्थात आपल्या एपिसोडचं नावच आहे चर्चा तुमची आणि आमची. त्यामध्ये मग मागच्या एपिसोडमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, जर शाळा आणि महाविद्यालयामध्ये खेळाडू तयार करायचे झाले तर काय करता येईल? मंडळी, त्या अनुषंगाने पहिले सर्वप्रथम आपण चर्चा करूया की जर खेळाडू तयार करायचे झाले तर खेळाडूचा फायदा काय आहे? तर सर्वसाधारणपणे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक विकास खेळाडूंचा वेगानं होऊ शकतो. शिक्षणानेही ह्या गोष्टी होतात, म्हणून त्यामुळे संयम, नेतृत्व, आत्मनिर्भरता वगैरे बाबीसुद्धा क्रीडा क्रीडा विभागामध्ये कार्यरत असलेल्या खेळाडूंमध्ये लवकर येतात असा एक समज आहे आणि त्याची खात्रीसुद्धा आहे. मंडळी, आता आपण प्रत्यक्ष प्रश्नाकडे आणि प्रश्नाच्या अनुषंगाने माहितीकडे वळूया. शाळा आणि महाविद्यालयामध्ये खेळाडूंना जर प्रोत्साहन दिलं गेलं किंवा विशेष करून खेळाला गती दिली गेली तर काय होऊ शकेल? तर काय करावं लागेल त्यासाठी सर्वप्रथम शाळेमध्ये क्रीडा शिक्षण हे अनिवार्य करावं लागेल. ज्यावेळा ते अनिवार्य होईल त्यावेळा शाळेतली सगळी मुलं खेळामध्ये सहभागी होतील. अर्थात मानसिक आणि शारीरिक तंदुरुस्ती त्यामुळं सर्वाधिक मिळू शकेल. खेळाडूसाठी विविध खेळांची मैदानं शाळा पातळीवर तयार करावी लागेल. बऱ्याचदा एका विशिष्ट खेळासाठीचं मैदान शाळेत असतं, पण विविध मैदानं नसतात. त्यामुळं वेगवेगळ्या खेळांच्या अनुषंगानं मैदानं असणं अपेक्षित आहे. त्यासोबतच अनेकदा क्रीडा शिक्षक असतो, पण काही क्रीडा प्रकारामध्ये मुलांना वेगळ्या धर्तीचं ज्ञान आवश्यक असतं किंवा वेगळा खेळ त्यांना खेळायचा असतो. अशा सर्वच खेळांमध्ये प्रशिक्षक अनुभवी असतात असं नाही, म्हणून अनुभवी प्रशिक्षकाची नेमणूक करणं अपेक्षित आहे. त्याबरोबरच क्रीडा स्पर्धांचे आयोजनसुद्धा केलं जावं, जेणेकरून क्रीडा स्पर्धांची तयारी मुलं सातत्यानं करत राहतील आणि खेळाडू तयार व्हायला मदत होईल. महाविद्यालयीन पातळीवर सुद्धा जवळपास याच पद्धतीनं क्रीडा अभ्यासक्रम सुरू करणं अपेक्षित आहे. क्रीडामध्ये क्रीडा प्रकारामध्ये विविध प्रकारचे अभ्यासक्रम जर आपण घेतले तर निश्चितपणे वेगवेगळ्या क्रीडा प्रकारामध्ये सर्व मुलांना सहभागी होता येईल, किंबहुना प्रत्येकाला एक स्वतंत्र क्रीडा प्रकारामध्ये अधिक यश मिळवणं सोयीचं जाईल. खेळांच्या सिद्धांताचा अभ्यास त्याच्यामध्ये होऊ शकतो शकतो. दुसरी गोष्ट आहे, प्रगत प्रशिक्षण सुविधा तिथं असली पाहिजे. अनेकदा उच्चस्तर प्रशिक्षण जर झालं तरच राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये मुलं खेळाडू म्हणून यशस्वी होत असतात. त्यासाठी प्रगत शैक्षणिक सुविधांचा अभाव आता आपल्याकडं जो आहे तो कमी झाला पाहिजे आणि सर्वसाधारणपणे सर्व महाविद्यालयामध्ये उच्चस्तरीय प्रशिक्षणासाठीची तयारी ठेवली पाहिजे.
स्पर्धेमध्ये सहभाग नियमितपणे मुलांनी घेतला पाहिजे आणि महाविद्यालयानेही अशा स्पर्धांचं आयोजन केलं पाहिजे. त्याच्यामध्ये राज्य आलं, राष्ट्रीय आल्या आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धासुद्धा आल्या. मार्गदर्शन आणि समर्थन. वेगवेगळ्या खेळाच्या माध्यमातून मुलं ज्यावेळेला खेळाडू व्हायला तयार होतात किंवा खेळायला लागतात, अशा खेळाडूंना योग्य मार्गदर्शन आणि त्यासोबतच त्यांचं समर्थनसुद्धा तेवढंच आवश्यक आहे, जेणेकरून खेळाडूंची कारकीर्द घडवण्यासाठी मदत होऊ शकेल. त्यासोबतच एकंदरीत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं, पायाभूत सुविधांचा विकास करणं, सहशैक्षणिक क्रियाकलाप राबवणं आणि खेळाडू तयार करणं या सगळ्या गोष्टी अनुक्रमे आलाच. चला मंडळी, खूप चांगल्या पद्धतीने या संदर्भातलं उत्तर दिले तर श्रीकांत चव्हाण, शिक्षक आहेत हनुमान विद्यालय शिवली यांनी अभिनंदन. Sarvdarshan टीमच्या वतीनं आपण आजचे रसिक श्रोते किंवा क्रीडाप्रेमी किंवा आपले दर्शक श्रोते श्री श्रीकांत चव्हाण, शिक्षक, श्री हनुमान विद्यालय शिवली यांचं अभिनंदन करूया. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. मंडळी, आता पुढचा प्रश्न आणि तुम्ही तयार राहायला हरकत नाही, कारण पुढचा प्रश्न आहे पर्यावरणपूरक जगण्यासाठी काय करता येईल. आता बऱ्याचदा असं अतिपाऊस, अतिउष्णता, अनेक प्रकारचे संसर्गजन्य रोग, त्यानंतर अनेकदा अपघात वगैरे सारख्या गोष्टी घडतात. त्यामुळं आपल्या एका दर्शक श्रोत्यांनीच प्रश्न विचारला आहे की पर्यावरणपूरक जगण्यासाठी काय करता येईल. चला तर मंडळी, तयार व्हा. तुमची उत्तरं S M S, phone, messages, videos या माध्यमातून आम्हाला कळवा. आम्ही तुमच्या नावाने ते प्रसिद्ध करू. चला, अद्यापपर्यंत जर आपण Sarvdarshan यूट्यूबला सबस्क्राईब केले नसेल तर विनंती आहे की Sarvdarshan यूट्यूब चॅनलचा कोणताही एक व्हिडिओ बघा, आवडला तर त्याला लाईक करा, शेअर करा. मी आपली रजा घेतो. धन्यवाद.